सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने यंदा पालखी सोहळ्यानिमित्त गजर विठुरायाचा जागर आरोग्याचा हा उपक्रम राबवला जातोय. वारीच्या माध्यमातून आणि Pudhari Newsच्या साथीने आरोग्य योजना घराघरात पोहोचली जाते. आरोग्य विभागाचा हा उपक्रम काय आहे पाहूयात.
विठ्ठला विठ्ठला.
उंच पताका झळकती, टाळ मृदुंग वाजती, आनंदी प्रेमे गरजती, भद्र जाती विठ्ठलाचे. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे राबवण्यात आलेल्या आरोग्याची वारी पंढरीच्या दारी अर्थात आरोग्य ज्ञानेश्वरी यामधून मी कीर्तनकार सपनाताई महाराज साखरे आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करते. वारी म्हणजे चैतन्याचा सोहळा, वारी म्हणजे उत्साह, वारी म्हणजे आनंद, वारी म्हणजे भक्ती प्रेमाचा कल्लोळ. आणि या सोहळ्यामध्ये अनेक वारकरी पाऊल पंढरीकडे आपल्या विठूच्या दर्शनाची आस घेऊन निघालेले आहेत. एकच ध्यास आणि एकच आस त्या विठोबाच्या दर्शनाची. फक्त त्या आसेने हे वारकरी दरमजल करत चालतायत त्या पंढरी रायाच्या दर्शनाकरिता. आणि हे वारकरी चालत असताना आपला सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांनी या वारकऱ्यांचा प्रवास, या वारकऱ्यांचा विठ्ठलापर्यंतचा प्रवास अगदी सुखकर आणि सुलभ आणि आनंददायी व्हावा याकरिता अनेक योजना, अनेक सेवा कार्यतत्परतेने देण्यात आलेल्या आहेत. आणि या सेवा, या योजना वारकऱ्यांपर्यंत पोहोचतायत की नाही, बरं त्या या वारीमध्ये वारकरी काळजी घेतायत की नाही, हे आपण या माध्यमातून त्या वारकऱ्यांशीच संवाद साधून त्यांच्याच मुखातून ऐकणार आहेत. करूया आरोग्य संवाद या वारकऱ्यांशी, या विठ्ठल भक्तांशी.
विठ्ठल विठ्ठल.
सुंदर माझी जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू येरे बा विठ्ठला, असं विठ्ठलाला ओव्यांतून आळवणाऱ्या महिला वर्ग ज्या विठ्ठलाच्या अगदी जवळच्या आणि विठ्ठलाच्या भक्त जशी जनाई आणि जशी मुक्ताई, तसंच अशा काही वारकरी इथे आहेत, महिला आहेत, माऊली आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांच्याकडे आरोग्याची किती माहिती आहे, त्यांना आरोग्याबद्दल काय काय माहीत आहे आणि त्या आरोग्याबद्दल किती जागरूक आहेत, आपल्या स्त्रियांपर्यंत, त्या माता माऊल्यांपर्यंत या आरोग्याच्या सर्व गोष्टी पोहोचतायत का, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या मुखातून. चला तर मग, रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली, आपलं नाव काय,
रामकृष्ण हरी. वच्छाला दळवे.
कुठून आलात आपण?
देव होती पंढरी.
ओके, किती वर्षापासून तुम्ही वारी करता?
मलठणवर. पहिलीच आहे.
पहिलीच वारी आहे. कसा आहे तुमचा अनुभव आतापर्यंत? तुम्हाला काय वाटलं वारीतून? आनंद भेटला कसं झालं?
मग आनंद भेटतोच ना वारीतून.
आनंद भेटतो.
मग त्यातनं सुटका भेटते ना.
प्रपंचातून सुटका भेटते आणि परमानंदाच्या प्राप्तीसाठी आपण जातो माऊलींचं. बरोबर बरोबर, अगदी सुंदर उत्तर. माऊली, तुम्हाला आरोग्याबद्दलची काय माहिती आहे? आरोग्याची काळजी घेतली पाहिजे का? कशी घेतली
घेतली पाहिजे ना, आपली आपली स्वतः काळजी घेतली पाहिजे.
आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे असं माऊली सांगतायत. तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारते आरोग्याबद्दल, तर त्याची मला प्रश्नांची उत्तरं द्या. तर पहिला प्रश्न असा आहे, गरोदर महिलांनी कधी पहिली तपासणी करावी? पर्याय सांगण्याच्या अगोदरच माऊलींनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे, 3 महिन्याच्या आत तर ती तपासणी करावी. तर दुसरा प्रश्न मी तुम्हाला विचारते, बाळाला कोणतं दूध पहिल्यांदा द्यावं? एक पाण्याचं दूध, दुसरं साखर पाणी आणि तिसरं आईचं पहिलं.
आईचं.
आईचं पहिलं दूध. अरे वा, दुसऱ्याही प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर माऊलींनी दिलेलं आहे. तर तिसरा प्रश्न, गरोदर महिलांनी कोणती गोळी नियमित घ्यावी? एक झोपेची गोळी, 2 लोह आणि कॅल्शियम आणि तिसरं वेदना कमी करणारी गोळी.
लव आणि केमसी.
अगदी बरोबर, तिसऱ्याही प्रश्नाचं माऊलींनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. याद्वारे आपण जाणून घेऊ शकतो की भक्तीसोबतच आरोग्याचीही जोड धरत या जीवनाचा प्रवास सर्वजण करत आहेत आणि यांच्यापर्यंत उत्तमोत्तम सेवा आणि उत्तमोत्तम आरोग्याच्या काळजीबद्दलचं जे ज्ञान आहे ते पोहोचलेलं आहे, यातूनच आपल्याला दिसतं. धन्यवाद माऊली प्रश्नांची उत्तर.
विठ्ठल विठ्ठल.
प्रवास सुखकर व्हावा, सुलभ व्हावा याकरता महाराष्ट्र शासनाने अनेक सेवा जागोजागी तत्परतेने देण्यात आलेल्या आहेत, त्यांचा तुम्हाला फायदा होतो का?
हो हो, आज ते फायदा होतो.
अरे वा वा वा, यांच्याकडून जाणून घेऊ शकतो आपण आणि त्यांच्याच मुखातून आपण ऐकलं की जागोजागी होणाऱ्या सुद्धा सोयी सुविधा आपल्या सार्वजनिक महाराष्ट्र आरोग्य विभागाने दिलेल्या आहेत आणि या सेवांचाही अगदी यथोचित यांना फायदा होत आहे, यांना लाभ होत आहे, हे आपण या वारकऱ्यांच्या मुखातूनच ऐकलं. धन्यवाद माऊली.
विठ्ठला.